युवासेना व नो मर्सी ग्रुप वतीने राजेश युथ फेस्टिवलचे आयोजन. युवा वर्गास स्पर्धात्मक क्रीडा प्रकारासह वैयक्तिक कलागुणांना वाव देण्याची संधी. ऑगस्ट महिन्यातील पहिला रविवार संपूर्ण जगभरात मैत्री दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतातही युवा वर्गाकडून हा दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करून अखंड मित्रत्वाचे ऋणानुबंध अधिक घट्ट करते. या मैत्री दिनाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने युवासेना कोल्हापूर आणि नो मर्सी ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने राजेश युथ फेस्टिवल चे येत्या रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 ते रात्री 10 या वेळेत मेरी वेदर ग्राउंड, नागाळा पार्क, कोल्हापूर येथे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये कलाकृती, चित्रकला स्पर्धा, सौंदर्य स्पर्धेसह डीजे पार्टी आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यासह विशेष उपस्थित युवा वर्गास निर्व्यसनी आणि भ्रष्टाचारमुक्त भारत निर्माण करण्याचा संकल्प दिला जाणार असल्याची माहिती युवा नेते पुष्कराज क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. याबाबत अधिक माहिती देताना पुष्कराज क्षीरसागर म्हणाले, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने आणि युवा सेना पश्चिम महाराष्ट्र सचिव श्री ऋतुराज क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली गेली 12 वर्ष फ्रेंडशिप डे निमित्त मैत्री युवा महोत्सवाचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात येते. यावर्षी या महोत्सवाची भव्यता वाढवण्यात आली असून महाविद्यालयीन युवा वर्गात शिक्षणासोबतच सांस्कृतिक, कला, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेण्याची संधी राजेश युथ फेस्टिवलच्या माध्यमातून देण्यात येत आहे. या फेस्टिवल अंतर्गत 4 ऑगस्ट या मैत्रीदिनी मेरी वेदर ग्राउंड येथे विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या फेस्टिवल अंतर्गत होणाऱ्या स्पर्धांचा बक्षीस समारंभ दिनांक 4 रोजी मेरी वेदर मैदान येथे सायंकाळी होणाऱ्या प्रमुख कार्यक्रमात पार पडणार आहे. सायंकाळी 5 वाजता फेस्टिवलची सुरुवात होणार आहे. यावेळी युवा वर्गासाठी डीजे पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. RYF football स्पर्धेवर BL बॉईजची मोहर. राजेश युथ फेस्टिवल अंतर्गत टर्फ फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 1, 2 व 2 ऑगस्ट दरम्यान टिकी टाका टर्फ ग्राउंड, मंगळवार पेठ, कोल्हापूर येथे या स्पर्धा पार पडल्या. यामध्ये शहरासह जिल्ह्यातील 32 फुटबॉल संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत BL boys आणि डी गँग या दोन संघांनी अप्रतिम खेळाचे प्रदर्शन करीत अंतिम सामन्यात प्रवेश केला. अंतिम सामन्याचे उद्घाटन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. टाय ब्रेकरपर्यंत अटीतटीच्या रंगलेल्या अंतिम सामन्यात VL boys संघाने डी गँग संघावर मात करत RYF football स्पर्धेवर आपली मोहर उमटवली. या स्पर्धेतील विजेत्या BL boys संघास रोख रुपये 25,000 व चषक बक्षीस देण्यात येणार आहे.
तर उपविजेत्या टी ट्रायबेकर संघास रोख रुपये 15,000 व उपविजेता चषक तृतीय संघास रोख रुपये 5,000 व चषक यासह प्लेयर ऑफ the tournament रुपये 5,000 आणि top scorer of the tournament अशी प्रत्येकी रुपये 2500 इतके वैयक्तिक बक्षीस देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, युवा नेते पुष्कराज क्षीरसागर, शिवसेना, युवासेना व नो मर्सी ग्रुपचे पदाधिकारी व फुटबॉलप्रेमी उपस्थित होते. स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून राष्ट्रीय खेळाडू कैलास पाटील यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी संयोजन कपिल सरनाईक, रोहित मंडलिक, श्रीकांत पिंपळे, समर घोरपडे, रितेश पवार, आयुष पाटील, जय पाटील, आयुष चौगले, मयूर चौगले, सोमनाथ माने, अभिजित पाटील, विनायक मंडलिक आदींनी केले. Police of India News मीडियासाठी कोल्हापूर शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाण.